शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. त्या अनुषंगाने आज माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या समर्थकांची महत्त्वपूर्ण बैठक गोरेगाव या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन माजी आमदार गोरेगावकर यांनी हा निर्णय घेतल्याचे जाहीर केले. यावेळी माजी आमदार गोरेगावकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजता सदरची बैठक संपन्न झाली.
घेतला. आता याच्यानंतर एक एक जण अं, माझ्या निर्णयाला मला वाटतं सगळ्याचा आहे का सगळ्याचा पाठिंबा? दो- दो- दोन्ही हात म्हणा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय.
भाऊ पाटलाचा, भाऊ पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कसं?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.